<clears throat> पोरो नमस्कार. आगळा वेगळा विषय घेऊन सोबत आलोत. माहीत आहे तुला, मित्राचा, पोरीचा, पोरायचा आगळा वेगळा है ना व्हॉट्सअप ग्रुप असतो. त्या ग्रुपचे ते नावं रात्रीस खेळ चाले है ना, त्याच्यानंतर काय बाबा रॉकिंग बॅच, वेगवेगळे 11ला तो हा ग्रुप चालू होतो. स्पेशल लिंक येतात, नेपाळ, भूतान, चीन, बंबाट झूम करून पाहतो 1024मध्ये डायरेक्ट. तर त्या ग्रुपचा जो कोणी ॲडमिन आहे यानं जरासं नीट राहायचं, नाही तर फुकट पोलीसवाले तुला उचलणार आणि बेमोत हाणणार. म्हणून ह्या ग्रुपवर प्रक्षोभक, धर्माला एखाद्या धर्माच्या धार्मिक भावना दुखवतील, एखादं जातीवाचक विधान, त्याच्यानंतर कुठला समाजसुधारक, विचारवंत यांच्याबद्दल वाईट साईट एखाद्या टग्यान लिहिलं आणि त्या ग्रुपचा तू ॲडमिन आहे, लिहिणारा जाऊ दे, पण तुला पहिल्यांदा पोलीसवाले मारणार. आणि तुला माहिती आहे बाब्या, पोलीसवाले शाळेतल्या मास्तरांनी हातावर छेडीन हाणत नाहीत, ते मागून हाणतात. कळलं का? टायरमध्ये गुतू गुतू हाणतात. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम व्हॉट्सअपच्या ग्रुप ॲडमिनना विनंती आहे, महाराष्ट्राची, देशाची शांतता दुभंगणार नाही, जातीय तेढ वाढणार नाही, धार्मिक तेढ वाढणार नाही. आपल्याला पुढच्या माणसात माणूस दिसला पाहिजे आणि त्यालाही आपण माणूस म्हणून दिसलो पाहिजे, असं आपण वागावं. यासाठी लक्षात घ्या, ही आजचा व्हिडिओ होता ॲडमिन सावधान, WhatsApp admin सावधान. मग काय बाबा पहा, आता तुझ्याकडे व्हॉट्सअप आहे. व्हॉट्सअपमध्ये महत्त्वाची गोष्ट पुन्हा नव्यानं आलेलं अपडेट. आता तू व्हॉइस कॉल जरी केला तर तोही रेकॉर्ड राहणार. जुन्या काळात काय होतं, कॉल रेकॉर्डिंग भेटायची, काहीतरी कुटाणे व्हायचे, म्हणून नवीन संशोधन तुम्ही लावलं. तुम्ही सरकारच्या पुढे जाता, काहीही शोध लावो त्याच्या पुढचं तुम्ही शोधून काढता. मग व्हॉइस चॅटिंग चालायची, व्हिडिओ कॉल आहे ना, काय दाखवू लागला, काय पाहू लागला तो तुला माहीत, पण सुधारणा काळाची गरज आहे म्हणून त्यांना सांगतो. आता त्या पण गोष्टी रेकॉर्ड व्हायल्यात. तू डिलीट फ्रॉम एव्हरीवन जरी केलं तरी पोलिसाकडं तो डाटा राहणार, पोलीसवाले तुला तुडतुड हाणणार. म्हणून पहिल्यांदा व्हॉट्सअपच्या ॲडमिन्सवर निवडणुकीमुळे गदा. 26 तारखेला निवडणुका आहेत. सामाजिक शांतता आपण टिकवली पाहिजे, त्यासाठी लक्षात घ्या, लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्याने व्हॉट्सअपच्या ग्रुप ॲडमिन्सवर विविध निर्बंधाची गदा आली. मग काय आली बाबा या पहिली, व्हॉट्सअपवरील संदेशामुळं निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास ॲडमिनला जबाबदार धरले जाईल. अलीकडं उभे राहणारे 50-60 जण असतील, त्याचे पालतू काही टगे असतील तर त्यांना सांगतो, तू वैयक्तिक तुझ्या मित्रासोबत वाद झाला तर तो मिटून घे, तुझ्या कामाला ती येणार आहे, ज्याच्यासाठी तू भुकायला ती येणार नाही. म्हणून आपल्याला कळायला पाहिजे की आपण बिनाकामी त्यांना का बोकांडीवर घ्यायचं, त्याच्याबद्दल का लिहायचं है ना, त्याच्यानंतर आपल्या जवळच्या सोबत वाद का निर्माण करायचा है ना, कोणामुळं, त्या नेत्यामुळं. त्या नेत्याला तुझ्यासारखे लय जण 50-60 ठेवलेले आहेत, तू त्याच्यात वेगळा आहे, पण तुझ्यासाठी मोजके 10-12 मित्र आहेत का, याच्यामुळं तुझ्यात आणि त्याच्यामुळं मतभेद होणार नाही याची काळजी घे, मनभेद तर होणार नाही याची काळजी घे. त्यामुळे त्याच्यावर बोलू बी नको, त्याच्यावर लिहू बी नको, त्याचं जे चालायला चालू दे आणि तो जे चालायला चालू दे, पण आपले मित्र, आपल्या समाजातले, आपल्या गावातले याच्यासोबत ते मतभेद ह्या राजकारणी लोकांमुळे होणार नाही याची काळजी तुला घ्यायची. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट बब्या. पहा हा, पहा, निवडणूक आयोगामार्फत कायदेशीर कारवाई होईल, ॲडमिनला इशारा दिला आहे. मग काय बाबा, निवडणुकी संदर्भातील योग्य आयोग बाबीबाबत सतत जनजागृती केली जात आहे. कोण करायले? सरकार करायले. मग आपलं काम काय, ती शांतता प्रस्थापित करणे. त्याच्यानंतर पहा, खोटी बनावट माहिती, व्हिडिओ, फोटो, मजकूर सोशल मीडियाद्वारे पसरविणे, जनतेमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण करणे, कायदा सुव्यवस्थेला बाधा आणण्याचा प्रयत्न करणे, धार्मिक व जातीय तेढ निर्माण करतील अशी कृत्य करणाऱ्यांची खैर नसेल. त्यावेळेस मी काय म्हणलं, तुला बेमोत मार आहे, तू अशा आगाऊ कुठाने केले, जातीय तेढ निर्माण केला, कुठल्या एखाद्या व्यक्तीचा तो उभा राहिला आहे, त्याचं काम चांगलं आहे, काहीतरी व्हिडिओ मर्फी केला, दुसराच काहीतरी डायलॉग याचा याला चिपकिला, त्याचा त्याला चिपकिला, त्याच्यामुळं कुठंतरी जातीय तेढ निर्माण झाला, सामाजिक है ना संतुलन बिघडल्या गेलं, तर त्याला दोषी तू आहे. तू या ग्रुपवर कोणी मेसेज पाठव, ॲडमिन मार खाणार हा, लक्षात घ्या. सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्टची दखल घेऊन संबंधितावर कारवाई होईल. म्हणजे तू हा काही आक्षेप घेतला, त्याच्या संदर्भात काही आगळं वेगळं बोललं, मुळात ती घटना तशी नव्हती. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, कुठलाही व्यक्ती निवडणुकीला उभा राहिला असेल तर त्याच्या वैयक्तिक निजी जीवनाशी संबंधित कुठल्याही गोष्टी तुम्हाला शेअर करता येणार नाही. त्यांच्या फॅमिलीबद्दल, त्यांच्या वैयक्तिक बाबीबद्दल तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. त्याने केलेले कामं, न केलेले कामं यावर तुम्ही बोलू शकता, मात्र त्यामध्ये तथ्यता असावी. पहिली गोष्ट, ग्रुप ॲडमिनचं काम काय, त्या ग्रुपमध्ये तुझ्या जवळचे मित्र ॲड केलेत, त्याच्यासोबत तुझे मतभेद होऊ नयेत आणि त्याच्यामुळं हे जे निवडून येणार आहे ते येतील, त्याच्यामुळं तू ह्या नशिबात काही धतुरा फरक पडणार नाही. तू जिथं चहा घेत होता तिथंच घेणार आहे. तू स्प्लेंडरनं किका मारू मारू, झक मारू मारू बेजार होता, तसाच बेजार होणार आहे. तर त्याच्यामुळं आपल्या जीवनात प्रकाश पडत नाही. तर मात्र एवढी गोष्ट आहे की त्याच्यामुळं आपण तरी आपल्या मित्राच्या जीवनात आणि आपल्या जीवनात अंधार पाडून घेऊ नये, एवढी गोष्ट लक्षात घ्यायची. पहा, लक्षात घ्या. त्यानंतर काय आहे बाबा, निवडणूक काळात खरी माहिती प्रसारित करा, खोट्या बातम्यांची तक्रार करा. जर कोणी खोट्या बातमी पसरवीत असेल त्यावर तक्रार करा. वैयक्तिक कोणालाही टीका टिप्पणी करण्याची भाषा ती तारतम्यता थोडी लक्षात घ्या. आपण गोरगरिबांचे लेकरं आहेत, बिनाकामी आपण या गोष्टीत पडायचं नाही. कोणत्याही प्रकारची वांशिक, धार्मिक किंवा जातीविषयक तेढ निर्माण करणारी माहिती व्हॉट्सअपवरून शेअर होता कामा नये. शेअर करणारा, पाठवणारा आणि ग्रुपचा ॲडमिन तीनों को भी उठा के लेके देबत्ती देबत्ती देबत्ती. हां, कोणाच्याही खाजगी हक्काची पायमल्ली करत त्यांच्या परवानगीशिवाय फोटो आणि व्हिडिओ शेअर करू नये. हिंसाचार, त्याच्यानंतर पॉर्नोग्राफीशी निगडीत मॅसेज किंवा व्हिडिओ शेअर करू नये. तेच सांगितलं मी. व्हिडिओ मर्फी करणे, याचा व्हिडिओ त्याला जोडणे, त्याच्या वैयक्तिक निजी आयुष्याशी कुठल्याही गोष्टी ग्रुपवर कोणीही शेअर करता कामा नये. त्या उमेदवारासंदर्भात असतील किंवा सामान्य व्यक्तीच्या जीवनाशी पण असतील. तर त्यासाठी तुम्हाला माहिती आहे सायबर त्याच्यात अच्छे अच्छे पकडल्या जातात आणि आता यंत्रणा अलर्ट झालेली आहे. ह्या देशात निवडून येणारे येतील, निवडून आलेल्या सर्वांना अभिनंदन, त्यांनी देश हितासाठी चांगलं काम करावं, आमचे प्रश्न संसदेत मांडावेत, त्या सर्वांना शुभेच्छा. पण आपलं काम आहे, आपल्यामध्ये वैयक्तिक मतभेद होऊ नये याची काळजी तुम्ही आम्ही घेतली पाहिजे एक सामान्य नागरिक म्हणून. म्हणून यासाठी सांगितलं बाबा की एका ताटात जेवणारे आपण राजकारणी किंवा राजकारण यामुळं आपल्यात मतभेद होणार नाही. आपल्यात पुढचा व्यक्ती आपला मित्र होता, तो मित्र या नात्याने नेहमी सदैव राहिला पाहिजे. म्हणून फेसबुकवर, व्हॉट्सअपवर किंवा इतर मीडिया ठिकाणी काहीतरी मजकूर याचा याला चिटकून त्याच्यामध्ये त्याच्या वैयक्तिक आयुष्यासंबंधात एखाद्या धर्माबद्दल, एखाद्या जातीबद्दल वाईट साईट लिहून आपल्या मानवजातीला काळीमा फासेल असं वर्तन करू नका. निवडणुका झाल्याच्यानंतर 1-2 महिन्यानंतर सर्व विसरून जाणार आहे. वातावरण तापलेलं असते, तर या तापलेल्या वातावरणात आपण शांत राहणं काळाची गरज आहे. आपण एक ज्येष्ठ, त्याच्यानंतर आदर्श मतदार आहोत. ती मतदार जी काही यंत्रणा असेल ती यंत्रणा वारंवार आपल्याला प्रेरित करण्याचं काम करायली. आपण छान पद्धतीनं मतदान करायचं. मतदान हे गुप्त आहे, त्याच्यानंतर ते आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य ते प्रत्येकाने करावं. मात्र तत्पूर्वी या प्रचार प्रसार माध्यमाच्याद्वारे आपण आपल्या तेढ निर्माण करून जे काही आपण एकोप्यानं जगत होतो त्या एकोप्याला तिढा जाणार नाही याची काळजी भारतीय नागरिक म्हणून प्रत्येक भारतीयांनी घ्यावी, ही कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद, जय शिवराय, जय भीम. मतदान सर्वांनी करा. ओके.